मार्गदर्शन जे करतात त्यांचा आम्हाला धक्का देखील जाण्याच्यासाठी जरी त्यांची तयारी असली तरी ササルのことは、私いるときに、私はそれを知っているときに、私はそれを知いとはそれを知っているときに、私はそれを知っているとに、私はそれを知っているときに、私はそれを知っているときに、私はるときに、私はそれを知っているときに、私はそれを知っているときに、私はそれを知っているときに、私はそれを知っているときに、私はそれを知っているときに、私はそれを知っているときに、私はそれを知っているときに、私はそれを知っているときに、私はそれを知っているときに、私はそれを知っているときに、私はそれを知っているときに、私はそれを知っているときに、私はそれを知っているうきに、私はそれを知っているときに、私はそれを知っていると

लिक्विड्स ने

समजी सगळ्या तालुक्याच्या मनाचा कालासा आम्ही घेतलेलं आहे दोन तीन आमच्या सरकारची नावं ही सगळ्या सरकार आभार आहे राज्याच्या वर्गाच्या समोर आठ संध्याकाच्या भेटीमध्ये

झाल्यावर आणि त्यामुळे काही किमान कार्यक्रम ज्या निवडणुकीला जात असताना लोकांना जी कवी पण करायची तो मोठा अजिंठा करण्याची आमची मनस्थिती नाही फारसे साथ महत्वाचे आहेत जे सामान्य माणसाच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचं शेतकऱ्यांच्या दृष्टीने तरुणांच्या दृष्टीने असे काही करून त्याच्यावर कॅन्डिडेट्स आहेत दुसऱ्या बाजूला सातारा जिल्ह्यातली जी दुसरी राष्ट्रवादी आहे त्यांच्यामध्ये आता असंतोष पसरायला लागलेला आहे कारण का ती जागा आता भाजपला द्यायचा विचार चाललेला आहे त्याच्यामुळे सातारा जिल्ह्याची जी राष्ट्रवादी जी तुम्ही रुजवली

संघर्ष साहेब पतद राष्ट्रवादी सोबत आहे फक्त कुठे उमेदवार दिला तर तो हो निवडून येऊ शकतो नाही नाही परिस्थितीमध्ये राष्ट्रवादी महाविकास आघाडीचा सा उमेदवार असेल का राष्ट्रवादीचा उमेदवार असेल साहेब गुजरात आहे कराडचा उमेदवार दिला तर राष्ट्रवादीचे शेट सातारा जिल्ह्यात चांगल्या पद्धतीने चालू शकतील आपल्या यादीत एकच नाव आहे आणि ते उमेदवार पण इच्छुक राहत राहतील असा परिस्थिती नाहीये तर अशा परिस्थितीत करार दुसऱ्या कोणाकडे आपलं लक्ष आहे काही माझ्या सुटला का कारण माड्यामधून यापूर्वी माझ्या नाव येत होतं आता मोदी पाटील कुटुंबातील व्यक्तीच नाव लागले तर तिथं तुतारी चिन्हावर निवडणूक राष्ट्रवादी लढवणार की कोणाला येणार त्यांची इच्छा अशी होती की जागा ती माझ्याला जाहीर समाजाला बोलून जातो त्यासाठी ज्यांचं नाव तुम्ही आता घेतलं त्यांच्याशी आमचा विषय विनियसुद्धा झाला होता त्याला त्यांनी समिती दिली पण नंतर काय झालं माहिती नाही या निवडणुकीमध्ये मतदान करतात <laughs> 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 आमची जी इच्छा होती ती आणि योग्य रोजगाराचा शोध घेतो आमच्याकडे लोकांची आवडत मागणी हायली एज्युकेटेड असं लोकांची मागणी आहे पण सामाजिक बॅलन्स त्यांचा पुतण्या दोन दिवसात निवडणुकीत उमेदवारी जाहीर करतोय स्वरूप जानकर म्हणून त्या संदर्भातली काय माहिती आपली झाले तर त्यांच्या संदर्भात उमेदवारी संदर्भात काय माझं काही पृथ्वीराज बाबांचा सातारा लोकसभा मतदारसंघासंदर्भात काही चर्चा झाली एखादी पृथ्वीराज बाबा उमेदवार होतील का माझ्याकडे नाही जे एस आर जी काम ने फिजाना आहे ते एस आर जी काम ने साहेब आपण म्हणता एकीकडे की महाकार्य सागरित आम्ही एकच होतोय आणि दुसरीकडे शिवसेनेबद्दल शिवसेना परस्पर उमेदवार जाहीर करतक्यात कालच्या मुंबईतल्या बैठकीत सुद्धा हे नाराजी समोर आलेले आहे की काँग्रेसने सुद्धा त्यावर नाराजी व्यक्ती केले तर याकडे आपण कसं पाहता मी काही कालच्या बैठकीत आम्ही hadir होतो तर की वजह

सातारा लोकसभा मतदारसंघामध्ये अजून उमेदवारी उदयनराजेंची सुद्धा जाहीर झालेली नाही त्या अनुषंगाने उदयनराजेंनी तुमच्याशी संपर्क केल्यास काही चर्चा सुरू होत्या किंवा यानंतर जर केला तर तुम्ही कॉलर वगैरे दोन हजार एकोणीस साली आपण चूक सुधार दोन हजार एकोणीसात अपील केले की चूक सुधारा आता ते चूक सुधारल्यानंतर

असताना सुद्धा अशी स्थिती आली तर नंतर सोडून देण्याचा दौरा करून जे काही केलं अत्यंत गरज आहे हे राज्य सरकार दुष्काळ व्यवस्था अजून लक्ष देत नाही अशी स्थिती जर आली तर त्यासाठी एका विशिष्ट पद्धतीची काळजी घेऊन संघर्षाची भूमिका घ्यावी लागेल साहेब निलेश लंकेचा एक प्रश्न आहे साहेब निलेश लंके अहमदनगर मधून उमेदवारी जाहीर झाली का आपल्या गटाकडून आमदारकीचा राजीनामा देणार ना तर शकतात त्याची काही आवश्यकता नाहीकडे चालले असं तुम्हाला वाटत नाही वाटत नाही का असंही करता केजरीवाल जातात तसं एकतीस तारखेला पक्षांची बचक बोलून आम्ही जाऊन जाहीर सभा सुद्धा घेतो त्याच्यात सगळे विविध पक्षाचे महत्वाचे नेते हे सभा घेत आमचा अनेक मुख्यमंत्री आहेत माझ्यासारखे लोक त्याच्यात काय त्याच्या गुन्हा काय होता त्यांनी राज्यामध्ये पॉलिसी केली पॉलिसी केलेली असते सरकारने केली आमचं सरकार असताना केली पॉलिसी करावं ती आरोग्याची असेल ती शेतीची असेल किंवा अनेक विषयाची असेल तर त्या ठिकाणी केंद्रीय अशा सरकारने राज्याची मुलं निर्ती त्याचा वापर किती वयाच्या मुलांना परवानगी द्यावी शाळा कॉलेजपासून किती अंतर ठेवावं आहे त्यापासून किती दूर ठेवावं या सगळ्या गोष्टीची अपेक्षा केली जाते ती फॉलिसी केली म्हणून मुख्यमंत्र्यांना अटक कर त्याचे दोन मंत्री अगदी म्हणजे हुकूमशाही हुकुमशाही दुसरं काय झारखंडचा आदिवासी मुख्यमंत्री चीन मध्ये जेलमध्ये आदिवासी झारखंड हे आदिवासीचं राज्य आता दिल्ली देशाची राजधानी आज जगास असताना त्यांनी केंद्रीय हतकीची न घेतली वरिष्ठ असेल त्या अमेरिकांनी आणि बाकीच्या सगळ्या मीडियानी केंद्र सरकारनं अतिशय टीका केली आहे ते आम्हाला अस्वस्थ होतं तर बाहेरचे लोक आमच्या टीका करतात ही लोक काही देशात चांगली नाही पण ते अशी स्थिती सरकारने आणली आहे आणि त्याचा आज मुख्यमंत्र्यांना आता हळूहळू याचा विस्तार होईल आणि स्वातंत्र्य